आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस प्रभाग क्रमांक वीस मधील भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार अ सौ मालती पाटील, ब सौ शर्मिला गायकवाड, क सौ नम्रता पमनानी यांच्याशी आमचे प्रतिनिधी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राम माळी, जनादेश टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहत आहात जनादेश टीव्ही न्यूज, आपली माणसं आपला देश, पाहत राहा जनादेश. मी आता ठाणे पूर्वेला कोपरीमध्ये प्रभाग क्रमांक वीस या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आता प्रचाराला सुरुवात होणार आहे, रॅली निघणार आहे आणि या ठिकाणी मला सर्वच उमेदवार म्हणजे अ, ब, क आणि ड असे चारही उमेदवार मला या ठिकाणी भेटलेले आहेत. मी प्रथम अ विभागातल्या ज्या महिला आहेत म्हणजे मालतीताई पाटील त्यांचा परिचय करून देण्यासाठी मी त्यांना विनंती करतो.
सगळ्यांना माझा नमस्कार. माझं नाव मालती रमाकांत पाटील. माझा प्रभाग क्रमांक अ आहे.
सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शर्मिला रोहित पिंपळोणकर, प्रभाग क्रमांक ब.
सबको नमस्कार, जय महाराष्ट्र. मेरा नाम नम्रता हेमंत पमनानी, कोपरी, प्रभाग क्रमांक क.
मॅडम, मला एक सांगा, तुम्ही आपल्या प्रभाग क्रमांक वीस मधल्या ज्या ज्या आतापर्यंत कार्य केलेले आहेत, आपलं कार्य मी तर पाहत आलोच आहे सगळ्यांचं, पण थोडक्यात मला सांगा.
मी प्रभाग क्रमांक जरी अ चे असेल तरी प्रभाग क्रमांक अ, ब, क, ड सगळ्या ठिकाणी काम केलेलं आहे. तर मला असं वाटतं की सगळ्यात सरसकट जर काम करायचं सांगितलं सांगितलं मला जर काय काम केलंय तर मी सांगितलं सगळ्यात महत्वाच्या गोष्टी म्हणजे जी सगळ्यात मोठी पाण्याची जी गहन प्रश्न जो होता, समस्या जी होती आजपर्यंत, तर तो प्रश्न जो सोडवलाय दोन हजार तेराला मला वाटतं बारा इंचाची मोठी पाण्याची लाईन टाकून आपण मला असं वाटतं की पाण्याची लाईन टाकली आणि जो पाण्याचा गरज प्रश्न होता तो आपण तिथे सोडवलेला आहे. मोठमोठे जे युटीडब्ल्यूडीचे रस्ते जे पाहिजे होते, बऱ्याच वेळेला असं असतं की हायवेला चाळीस मीटर टीपीच्या रस्त्यालाच युटीडब्ल्यूडीचे रस्ते असतात, पण कोपरी पूर्वेला सगळ्या ठिकाणी भव्य दिव्य असे युटीडब्ल्यूडीचे रस्ते झालेले आहेत, एलईडी पोल लागलेले आहेत. सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे जे लेडीजचा घरापासून प्रत्येकाच्या घरापासून चालू होतो असं लक्ष्मीचंद फतेचंद जे हॉस्पिटल आहे तिथे सिझरिंगची जी व्यवस्था होती ही बारा तासाची होती, पण आता डॉक्टरांचे मिटिंग वगैरे घेऊन त्यांचा देखील ठराव पास करून आपण चोवीस तास सिझरिंगसाठी डॉक्टरांचे आपण तिथे एक्स्ट्रा डॉक्टर घेतलेले आहेत आणि नवीन दोन डॉक्टर सिझरिंगसाठी करून आता चोवीस तास तिथे सिझरिंगचं म्हणजे ऑपरेशन होणार आहे. बच्चू जन्माला आल्यानंतर त्याला जे ऑक्सिजन लागायचं आणि तिथे दोन तीनच पेट्या होत्या फक्त, तर ते बऱ्याच वेळेला त्या बच्चूंना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर दिवसाचे पाच हजार रुपये भरायला लागत होते. पण मला असं वाटतं हे सगळ्यांची परिस्थिती नाही आहे आणि मला असं वाटतं आता तिथे एकोणीस पेट्या लावून बऱ्याच अनेक बच्चूंना तिथे जन्म मला वाटतं जीवदान मिळणार आहे. कारण का बऱ्याच ठिकाणी न मिळाल्यामुळे, पैसे नसल्यामुळे बच्चू दगावत होते, हॉस्पिटलमध्ये नेता नेता दगावत होते किंवा साईडला जाता जाता दगावत होते, पण आता त्यांना जीवदान मिळणार आहे. त्यांच्यात सगळ्यात खुशी मला तो आनंद झालेला आहे. जेवढे पण सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी जागोजागी आपण ज्येष्ठ नागरिक कट्टे केलेले आहेत. मुलांसाठी मला असं वाटतं की जे आजच्या काळात जे पाहिजे, जे आपल्याला मैदानं जर जिवंत ठेवायचे असतील तर मैदानं चांगली पाहिजेत, सुशोभीकरण करून पाहिजेत. तर मला वाटतं ठाणे पूर्वेला जितकी मैदानं आहेत तिथे आपण सुशोभीकरण एलईडीचे पोल लावून, मला वाटतं पहिला पूर्वी फक्त संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मुलं खेळत होती, पण आता एलईडी पोल लागल्यामुळे मला असं वाटतं की कोपरी गावाचं मैदान असेल किंवा आनंद भारती युनायटेड मैदान असतील तर ही ते रात्री देखील चोवीस तास हा चोवीस तास एलईडी पोलमुळे वाटतं खेळू शकतात मुलं आणि खेळतात, फुटबॉल असेल, क्रिकेट असेल खेळतात. त्याचप्रमाणे शाळेमध्ये देखील मुलांसाठी शिक्षणामध्ये अनेक त्यांच्या सुविधा करण्यासाठी किंवा त्यांच्या शिक्षणाच्या याच्यामध्ये भर पडण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टींची मागणी केलेली आहे. मला असं वाटतंय की जे आपल्याला विसर्जन घाट आहेत तर ते विसर्जन घाट नेताना आपण घरात भव्य दिव्य असं डेकोरेशन करतो आणि घरात आपल्याला वाटतं गणपतीचा उत्सव असतो, पण विसर्जन घाटावरती गेल्यानंतर जिथे आपण त्यांचा निरोप घेतो तर तिथे आपल्याला कुठेतरी दुःख होत होतं की तिथे विसर्जन घाट त्याची जी परिस्थिती होती अतिशय बिकट होती. परंतु आता आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या निधीतून तो विसर्जन घाट देखील अतिशय सुसज्ज पद्धतीने आणि सुंदर पद्धतीने तिथे करण्यात आलेला आहे. सिनियर सिटीजन तिथे जॉगिंग पार्क तिथे केलेला आहे. जागोजागी छोटे मला वाटतं आयुष्यमान आरोग्य केंद्र आपण केलेले आहेत. सावरकर नगरमध्ये केलेलं आहे, कोपरी गावात बारा बंगल्याच्या इथे आपण केलेलं आहे. मला असं वाटतं ज्या सुविधा आपल्याला पाहिजे होत्या मुलांना, आपल्याला बघतो की सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे व्यायामशाळा. आणि व्यायामशाळा म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेट व्यायामशाळेमध्ये जाण्याचं सामान्य कुटुंबातल्या घरातला ते जमत नव्हतं आणि खर्चिक असतं, कारण का आत्ताचा पगार, घर भाडं आणि मुलांना जिमची खूप आवड आहे, तर त्यांचा सगळ्यांच्याकडे बघून आपण कोपरी गावात एक चांगलीपैकी जिम जिम खोलून आपण मला वाटतं आता तिथे दीडशे मेंबर्स झालेले आहेत आणि एकदम कमी दरात, त्याच्यामुळे बरेच मेंबर तिथे व्यायाम करून स्वतःची बॉडी सुदृढ केलेली आणि मुलं देखील तिथे खुश आहेत. महिलांसाठी आजच्या काळात एकाग्रता आणि योगा हे सगळ्यात महत्वाचा आणि गहन प्रश्न होता. बऱ्याच जणांना बसायला जागा नव्हती अशा कोपरी कोपरीच्या गावात आणि मला असं वाटतं की धोबी घाटात दोन ठिकाणी आपण गौतम मित्र मंडळ आणि कोपरी गावात व्यायामशाळेच्या वरती महिलांसाठी योग वर्ग चालू करून महिलांना तिथे आपण ती जागा अवेलेबल करून दिलेली आहे. जागोजागी मला वाटतं ड्रेनेज, आता जर पारशीवाडी ज्या आपण एरियात आहोत अशा एरियात ड्रेनेज लाईन ही नव्हती आणि इथे ड्रेनेज लाईनचा टॉयलेटचा प्रश्न सगळ्यात गहन प्रश्न होता. तिथे आपण ड्रेनेज लाईन टाकून दिलेले आहे, रस्ते केलेले आहेत, पाण्याच्या लाईनी टाकून दिलेल्या आहेत. महिलांची जी धावपळ असते आणि वर्दळ असते तिथे महिलांना गॅस संपल्यानंतर सिलेंडर करायचं बुकिंग असेल तर ती बिचारी सारखी त्या ऑफिसमध्ये फोन करणार, पण तिथे फोन उचलले जात नव्हते. आणि त्यांच्या सगळ्यात जॉबला जाणाऱ्या महिलांचा गहन प्रश्न म्हणजे सिलेंडर बंद करून आपण त्यांना गॅसची लाईन दिलेली आहे आणि महिलांचा तो जो वेळ होता तो वाचलेला. आता त्या बिंदास सकाळी उठून जेवण करतात आणि कॅलेंडर बघत नाही का आमचा गॅस कधी संपेल या खुल्या मारायचं त्यांनी कॅलेंडर जरा चांगलं राहतं आता त्याच्यामुळे. आणि
मॅडम, आपण काय सांगाल?
सर्वांना माझा नमस्कार. दोन हजार सतरा नंतर दोन हजार सव्वीस मध्ये पुन्हा एकदा उमेदवारी भेटली, त्याबद्दल उपमुख्यमंत्री यांचे खूप खूप धन्यवाद. आणि विकास कामं म्हटली गेली तर अ ब क ड जरी असला तरी हा पूर्ण कोपरी प्रभाग आमचा चारी नगरसेवकांचा आहे आणि चारी नगरसेवकांना पुन्हा एकदा संधी आम्हाला महायुतीने दिली आहे आणि पुन्हा एकदा या प्रभागाचा विकास अजून चांगल्या जल्लोषात आमच्या हातून होईल. आरोग्य सेवा म्हण म्हणू दे, पाण्याच्या लाईनी म्हणू देत, मैदानं म्हणू देत किंवा लोकांना भेडसावणाऱ्या ज्या मूलभूत गरजा आहेत ज्या साहेबांनी त्यांच्या योजनेद्वारे दिल्या आहेत, जसे की दिव्यांगांचा प्रश्न असू दे, विधवा महिलांचा प्रश्न असू दे, आपल्या शाखेतून त्या सॉल्व्ह केल्या जातात. आधार कार्ड, बऱ्याच काही गोष्टी असतात ज्या आपल्याला पेपरवर्क महिलांपर्यंत पोहोचलेले नसतात, लोकांपर्यंत पोहोचलेले नसतात, तर ते शाखेतून आपल्या केले जाते. सर्व शाखा आपल्या कार्यरत आहेत आणि याच्या पुढेही अशीच कामं साहेबांनी आमच्याकडे लक्ष देतील आणि आमच्या हातून ती घडत राहतील. धन्यवाद.
मॅडम, आप क्या बताएंगे?
सबको नमस्कार. प्रभाग क्रमांक बीस अ ब क ड, कोपरी से कोलीवाड़ा, हम लोग सब मिलके काम करते हैं. हम यहाँ पे कोपरी में पच्चीस बिल्डिंग है, एक से पच्चीस बिल्डिंग. उनकी पुरानी चालीस साल की जो ड्रेनेज लाइन थी, पाइप की पा, पानी की पाइप लाइन थी, वो सब एकदम जंग होके खराब हो चुकी थी. वो सब हम लोगों ने चेंज किया. चेंज करने के बाद आज लोगों का ड्रेनेज का, पानी का बहुत बहुत प्रॉब्लम बड़ा सॉल्व हुआ. आज यहाँ पे सीनियर सिटीजन कार्ड हो, उत्पन्नाचा दाखला हो, चाहे आधार कार्ड सेंटर था, यहाँ पे एक आधार सेंटर नहीं था, उसे भी खोला गया. हमारे श्री लाडके मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब और खासदार नरेश जी म्हस्के साहब के मार्गदर्शन से यहाँ पे ये सब काम शुरू हो गए. और हमने बहुत सारे ऐसे सिंधी समाज के काम भी किए, क्योंकि मैं सिंधी समाज से हूँ, तो सिंधी समाज को भी ऐसा लगता है कि हमारे तरफ से कौन काम करेगा, तो हमारे शिंदे साहब उनके लिए भी बहुत काम करते हैं. यहाँ पे एक शिवाजी का बहुत बड़ा पुतला कोपरी ब्रिज पे हम लोगों ने खड़ा किया और एक कन्यानगर में भी है. जैसे हम शिवाजी महाराज के लिए कितना उत्साह से हम लोग शिवाजी महाराज जयंती मनाते हैं, तो यहाँ पे हम लोग बहुत धूमधाम से मनाते हैं. झूलेलाल का भी एक पुतला काफी सालों से यहाँ कोपरी में नहीं था, क्योंकि हम झूलेलाल में चेटीचंड मनाते हैं, बहुत सारे ऐसे त्योहार हैं सिंधियों के, इसीलिए वो झूलेलाल का यहाँ पे पुतला भी किया कहा. ऐसे कई काम ड्रेनेज के, चाहे टॉयलेट सुशोभीकरण हो, रस्तों का यू टी डब्ल्यू डी जो काफी टाइम से यहाँ नहीं हुए थे, हर बिल्डिंग में हो गए, तो उसके लिए हमें जो निधि देती जाती है, फंड्स मिलते हैं, उसके लिए हमारे जो ऊपर वरिष्ठ नेता है उन सबको मैं धन्यवाद करती हूँ. और जय हिंद, जय महाराष्ट्र.
की या चारही उमेदवारांना, म्हणजे तीन शिवसेनेचे आहेत, एक बीजेपीचे उमेदवार आहेत, त्या सर्वांना जनादेश टीव्ही न्यूजच्या मार्फत मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.